मेहनत कर, फल की चिंता मत कर ही म्हण आपण सर्वांनीच ऐकली असाल. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील येवली गावात राहणारे शेतकरी दत्तात्रय दळवी हे होय. 2 वर्षापूर्वी दत्तात्रय यांनी 1.5 एकरात MNK gold या जातीच्या सीताफळाची लागवड केली आहे. या सीताफळाच्या लागवडीसाठी त्यांना 1 ते 2 लाख रुपयांचा खर्च आला आहे. तर 2 वर्षात त्यांनी सीताफळ विक्रीतून खर्च वजा करून 6 लाख रुपयांचा उत्पन्न घेतलं आहे. या संदर्भात अधिक माहिती शेतकरी दत्तात्रय दळवी यांनी लोकल 18शी बोलताना दिली आहे.
माझं नाव दत्तात्रय भागवत दळवे, राहणार यावली. ही बाग करून 2 ते 2.5 वर्षे झाली. बारला धरून पहिल्या वर्षी पैसे थोडं झालं. ह्याच्यावर मी M45 2210 रोको ह्याच्यावर औषध मी मारतो बोरीसाठी. तर हे औषध मारल्यावर बोरी येत नाही. त्यातनं बी जास्ती पाऊस काळ झाला तर मिलीबेन रोग यायला बघतो, तर हे औषध मारल्यावर येत नाही. ह्याची छाटणी जूनच्या पहिल्या तारखेला करतो. ह्याला खात हे घालतो. फुलगळीसाठी औषधं हे मारून घेतो. आणि 8 दिवसातनं 2 वेळा सोडतो. आणि उन्हाळा लागला की रोजच्या रोज 2 तास ड्रीप चालवतो. ह्याची तोडणी चालू झाल्यापासून 2 ते 2.5 महिने जाते हळवण्याचा. भाव 25, 26, 15, 20. आणि भाव जर साधारणपैकी चांगला असला तर 80-90 रुपये किलो जातं. तर निघाला खर्च निघून एक 5-50 हजार रुपये राहतात. एकर रोप आहे ते 700.